नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत बिना पाकाचा रव्याचा लाडू. पेढ्यासारखा तोंडात टाकताच विरघळेल इतका सॉफ्ट हा लाडू बनतो. बऱ्याचदा काय होतं, लाडू बनवताना आपल्याला टेन्शन येतं, पाक तर आपला जमेल का किंवा आपले लाडू कडक होतील का. पण इथे मात्र पाक बनवायचं टेन्शनच नाहीये. कुणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने मी ही रव्याची लाडूची रेसिपी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. अर्धा किलो रवा आणि इतर वस्तू सर्व योग्य प्रमाणामध्ये घेऊन मी हे लाडू तयार केले. एक लाडू मी आपल्याला तोडून दाखवते, किती सॉफ्ट लाडू बनले. अगदी तुम्ही बोटामध्ये धरून सुद्धा तोडू शकाल इतके सॉफ्ट हे लाडू बनतात आणि खायला तर अतिशय टेस्टी. माझ्या पद्धतीने तुम्ही जर लाडू बनवले तर तुमचे सुद्धा असेच परफेक्ट पेढ्यासारखे मऊसूत असे लाडू बनतील. बिघडायचा तर प्रश्नच नाही, मी शंभर टक्के खात्रीने सांगते. आपण सुद्धा या पद्धतीने लाडू नक्की ट्राय करून बघा. आता दिवाळी तर बिलकुल जवळच आलेली आहे. रेसिपीला सुरुवात करूया. हा घेतला आहे मी झिरो नंबरचा बारीक रवा. एकदम बारीक रवा घ्यायचा लाडू बनवताना शक्यतोवर, कारण लाडू मग खाताना कचकच लागत नाही. आणि हा रवा घेतला आहे मी अर्धा किलो, म्हणजे हा दोन वाटी रवा आहे. तुम्ही वाटीने सुद्धा माप सेट करू शकता. दोन वाटी रव्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे अर्धी वाटी साजूक तूप. हे तूप मी वितळून नाही घेतलं, वितळून नाही घ्यायचं, रूम टेम्परेचरवर घ्यायचं, म्हणजे आपलं प्रमाण अगदी बरोबर होतं. आणि त्याच वाटीने घ्यायची आहे आपल्याला एक वाटी साखर. साखर तशी तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता, कारण गोड जसं आवडतं तसं. आणि ही साखर आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. ही साखर बारीक करताना तुम्ही यात वेलची सुद्धा टाकू शकता, पण मी वेलची पावडर वापरणार आहे, त्याच्यामुळे मी आता नुसती साखर बारीक करून घेते. साखर बारीक केल्यानंतर आता थोड्या वेळ एका साईडला ठेवून देऊ. गॅसवर मी कढई ठेवली, त्यात टाकायचा आपल्याला हा रवा. आणि सुरुवातीला हा रवा कोरडाच आपण थोडासा भाजून घ्यायचा, दोन ते तीन मिनिट मंद गॅसवर भाजायचा. याच्यामध्ये आपण तूप थोडं नंतर घालायचं, म्हणजे कसं असतं यातलं जे मॉइश्चरायझर असेल ते निघून जाईल. आणि रव्याचे लाडू बनवताना शक्यतोवर जाड तळाची म्हणजे जाड बुड असलेलीच कढाई घ्या. थोडं दोन मिनिट याला भाजल्यानंतर यात टाकायचं आता आपल्याला तूप. एका वेळेस सर्व तूप टाकलं तरी चालतं. आणि आता फक्त मात्र अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. एवढा भाजायचा याला की छान याची सुगंध आली पाहिजे खमंग, आणि रव्याचा कलर मात्र बदलला नाही पाहिजे. रवा कच्चा पण नाही राहिला पाहिजे आणि छान भाजला पण गेला पाहिजे. जर समजा तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही हे काम मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा करू शकता. असा रवा तूप वगैरे टाकून ठेवा आणि नंतर मायक्रोवेव्हमध्ये दोन तीन मिनिट दोन तीन मिनिट असं राहून राहून थोडंसं त्याला मायक्रोवेव्हमध्ये फिरवून घ्या. रवा छान भाजला जातो आणि कलर पण बदलत नाही. रव्याला सगळीकडे तूप लागलं पाहिजे. तुमचे लाडू कसे बनतील हे संपूर्ण तुम्ही रवा कसा भाजता यावर अवलंबून आहे. तुम्ही जर रवा खूप छान भाजला तर लाडू कचकच सुद्धा लागणार नाही. तुम्ही कच्चा ठेवला तर लाडू खाताना कचकच लागतील. रवा आता छान खमंग भाजला गेला. याला मी लो फ्लेमवर जवळपास वीस ते बावीस मिनिट भाजलं आणि ते सुद्धा लो फ्लेमवर. आणि छान याची आता खमंग सुद्धा अशी वास पण येते. आता गॅस बंद करायचा आणि बघू शकाल आपण रवा थोडा फुलला सुद्धा छान भाजल्यामुळे. गॅस बंद केल्यानंतर यात लगेच टाकायची आपण ही पिठी साखर. गरम याच्यामध्ये साखर टाकायची. साखर थोडी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गरम याच्यामध्ये साखर टाकल्यामुळे काय होईल, याला थोडासा ओलसरपणा येईल आणि लाडू छान बांधल्या जातील. साखर चांगली मिक्स करून घ्या, याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. एक छोटा चम्मच वेलची पावडर, पावडर सुद्धा मिक्स करून घ्या. हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यावर ठेवायचे आपल्याला झाकण. गॅस तर मी बंद केलेला आहे, तर याच्यावर आपल्याला जवळपास दहा मिनिट झाकण ठेवून याला झाकून ठेवायचं. झाकून ठेवलं म्हणजे हे मिश्रण छान अजून ओलसर होईल. दहा मिनिट हे असंच ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटानंतर झाकण काढायचं आणि याला थोडंसं थंड करायला ठेवायचं, कारण याला आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे, थोडंसं हे गार होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मी याला आता मिक्सरमध्ये टाकते. एका वेळेस सर्व टाकू नका, दोन किंवा तीन बॅचमध्ये याला मिक्सरमधून फिरवून घ्या अगदी बारीक. सर्व रवा मिक्सरमधून काढल्यानंतर हा असा छान ओलसर होतो. आणि जर समजा तुम्हाला वाटलं की याच्यात तुपाची आवश्यकता आहे आणि लाडू जर नाही बांधले गेले तर तुम्ही यात थोडंसं तूप टाकू शकता, पण मला काही गरज वाटत नाहीये. आणि तुम्हाला जर याच्यात ड्रायफ्रूट्स वापरायचे असेल असेल तर तुम्ही वापरा, काजू वापरा, किशमिश वापरा, पण मला ना प्लेन आवडतात त्याच्यामुळे मी प्लेन बनवते. आता याची आपण छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतात तसे हातावर घेऊन रवा लाडू वळून घ्यायचे.
बघू शकाल आपण, अगदी सहज लाडू बांधला गेला. याला काही बांधायला सारखं तुटला नाही, काही नाही, सगळं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. मी सांगितलं तसं जर तुमचे लाडू वळत नसतील तर थोडंसं तूप घाला, बस लाडू येऊन जातील. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घ्यायचे. लाडू बघू शकाल आपण किती मस्त पांढरा शुभ्र आणि दाणेदार आणि इतका सॉफ्ट झाला आहे की तोंडात टाकलं की विरघळेल इतका सॉफ्ट हा लाडू बांधला गेला. तयार झाले आपले रव्याचे लाडू. दिवाळीच्या पदार्थामध्ये, फराळाच्या पदार्थामध्ये रव्याचे लाडू तर आपण अगदी आवर्जून बनवतो. तर आपण सुद्धा या पद्धतीने रव्याचे लाडू नक्की बनवून बघा. खात्रीने सांगते, बिलकुल शंभर टक्के बिघडणार नाही, परफेक्ट बनतील. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.